पूर्ण करून आपल्याला रोज पाणी घेण्यासाठी त्या ठिकाणी माझे प्रयत्न चालू आहेत. आणि म्हणून दिलेला शब्द आपण पूर्ण केलेला आहे किंवा पूर्ण करण्यासाठी त्याची वाटचाल चालू आहे. अशाच पद्धतीने आपले प्रमुख रस्ते असतील, आपल्या गल्ली बोळातील रस्ते असतील, याच्यासाठी पण आपण भरभरून निधी आणलेला आहे. झालेले रस्ते आपल्या सर्वांच्या समोर आहे. 5 वर्षापूर्वीची रस्त्याची परिस्थिती आठवा, बाकीचं जाऊन द्या, आपला धारणगाव रोड आठवा. धारणगाव रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकापर्यंत जाण्यासाठी कमीत कमी 15 मिनिटं लागायची. एवढे खड्डे मागच्या काळामध्ये त्याच्यावर होते. आणि आज जर बघितलं तर 5 मिनिटामध्ये आपण इकडनं तिकडं जाऊ शकतो. आणि तीच परिस्थिती आपल्या गल्लीबोळातल्या रस्त्यांसाठी आहे. आपण एवढा निधी मंजूर करून ठेवलेला आहे का आपल्या सर्व गल्लीबोळातले रस्ते देखील आणि गटारे असतील या देखील पूर्ण होणार आहे. आणि म्हणून या सर्व मूलभूत गोष्टींबरोबर बाकीच्या गोष्टींसाठी आपण भरभरून काम करण्याचा प्रयत्न केला. शासकीय इमारती अनेक आहे, पण त्याच्यातली महत्वाची जर इमारत कुठली असेल तरी आपल्यासाठी 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय आपण मंजूर करून आणले. आताच्या घडीला ग्रामीण रुग्णालयामध्ये 30 बेड आहेत, त्याच्या मागच्या बाजूला आपण 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून आणलेलं आहे. आणि त्या रुग्णालयामध्ये आपल्या गरीब कुटुंबातील नागरिक त्यांचे नाममात्र दरामध्ये किंवा मोफत उपचार शासनाने ठरवून दिल्यानुसार त्या ठिकाणी घेऊ शकणार आहे. आणि म्हणून तो एक मोठा विषय आपल्यासाठी महत्वाचा आहे. तसेच आपल्या शहरामध्ये आपण अनेक ठिकाणी व्यापारी संकुल मंजूर करून आणलेले. आता बस डेपोचं व्यापारी संकुलाचं काम चालू आहे, आपण बघितलं असेल, आपल्याला लागूनच आहे. हे काय समोर दिसतंय ना ते? ते व्यापारी संकुलाचं काम चालू आहे. नगरपालिकेसमोर 2 मोकळ्या जागा आहे, तिथे 2 व्यापारी संकुल मंजूर आहे, त्याचंही काम आता आचारसंहिता संपली का चालू होणार आहे. बाजारतळ्याकडे जात असताना तिथे आपल्याला व्यापारी संकुल मंजूर करून घेतलेले, त्याचंही काम चालू होणार आहे. आणि अजून 2-3 ठिकाणी आहे जिथे आपल्याला व्यापारी संकुल मंजूर करून आपल्या गावातील तरुणांना, आपल्या गावातील माता भगिनींना त्या ठिकाणी कुठल्या कुठला व्यवसाय करता येईल अशा पद्धतीचं नियोजन आपण त्या ठिकाणी करणार आहे. एवढ्यावर न थांबता आपल्याकडे अनेक तरुण आहेत, माता भगिनी आहेत ज्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे.
आणि म्हणून आपण MIDC मंजूर करून आणली. या MIDC मध्ये 5 ते 6 हजार लोकांना रोजगार मिळेल अशा पद्धतीने आपण तिथे व्यवसाय आणण्यासाठी प्रयत्न करतोय. आताच्या घडीला तिथे एका कारखान्याचं काम चालू झालेलं आहे, त्याच्यामधून आज या अशा हजारो लोकांना नोकरी मिळणार आहे. दुसरी MIDC आपल्याला कोपरगाव शहरामध्ये मंजूर करायची. स्टेशन रोडच्या लगत असलेली शासनाची 450 एकर जमीन MIDC ला वर्ग करून तिथे आपल्याला नवीन उद्योग आणायचे, नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यायच्या आहे. आणि म्हणून हे सर्व काम या पुढच्या 5 वर्षामध्ये मला करायचं. आणि म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना का आपण ज्या पद्धतीने मोठ्या विश्वासाने मला मागच्या 5 वर्षाला संधी उपलब्ध करून दिली आणि हे सर्व कामं करू शकलो. अडचणी भरपूर आल्या, आपण पाहिलं कोविडची महामारी होती, 2 वर्ष कोविडची महामारी होती, अनेक लोकांना घरी बसावं लागलं, अनेक उद्योगधंदे बंद पडले किंवा उद्योगधंदे थांबले. आणि तीच परिस्थिती शासनाच्या बाबतीमध्ये देखील झाली. शासनाचं उत्पन्न त्या ठिकाणी घटलं, परंतु अशाही अडचणीमध्ये आपण कामं मंजूर करून आणले आणि ते कामं आता पूर्णत्वाकडे जात आहे. कोविडची महामारी तर आता पुढे नाही, नंतर आपल्याला सगळ्या गोष्टी अनुकूल पुढच्या काळामध्ये असणार आहे, त्याच्यामुळे याच्यापेक्षाही जास्त काम आपल्याला या ठिकाणी करायचं. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती, आपण सर्वजण तर मतदान देणारच आहे, कारण इथे मोठ्या संख्येने माझ्या सर्व लाडक्या बहिणी बसले. लाडक्या बहिणी आहे का? आले का काही? पुढे आपल्याला चालू ठेवायचे ना. 1 नंबरचं बटन, घड्याळ चिन्ह हे लक्षात आपण ठेवायचंय. लाडक्या बहिणींना आपण भरभरून देण्याचं काम केलं, तसेच इतरही व्यक्तिगत लाभाच्या योजना आपण अनेक निराधार लोकांसाठी ज्या शासनाच्या आहेत त्यांचा लाभ पोहोचवण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केला. आणि म्हणून त्यांचे लोन असतील हे चालू राहिले किंवा नव्याने चालू झाले. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती, आपण सर्वजण तर मोठ्या संख्येने उपस्थित आहात, आपण तर मतदान करणारच आहे, परंतु मताधिक्य एवढं असलं पाहिजे का माझा आवाज शासन दरबारी त्या ठिकाणी वाढला पाहिजे. करणार आहे का एवढं मताधिक्य? देणार आहे का एवढं मतदान? काय आवाजच येत नाही.
अरे येऊन येऊन येणार कोण?
तर आपण सर्वांनी त्या पद्धतीने कामाला लागा.
निकालाची चिंता नाही मला, निकाल तुम्ही दिलेला आहे, पण आपल्याला मताधिक्य घ्यायचे हे आपण त्या ठिकाणी लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती, आपण प्रत्येकाने आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना किंवा आपल्या ओळखीच्या लोकांना जे कोणी असतील त्यापैकी रोज 5 लोकांना फक्त फोन करा. फार अवघड गोष्ट आहे का? आपण प्रत्येकाने 5 लोकांना फोन करा. पुढचे 7-8 दिवसच राहिलेले. आज आहे 11 तारीख, आता 11 तारीख संपलेली, 12 तारीख म्हणजे 8 दिवसाला आपल्याला मतदान करायचे. 40 फोन करायला 8 दिवसामध्ये फार अवघड नाही ना. तर आपण सर्वांनी त्या पद्धतीने कामाला लागा. सर्वांना म्हणजे जिथे कुठे आपले नातेवाईक असतील, शहरामध्ये असतील, ग्रामीणमध्ये असतील, त्यांना माझ्या वतीने विनंती करा. तर आपल्याला दिलेला शब्द मी जसा मागच्या काळामध्ये पूर्ण केलेला आहे, आता जे काही शब्द आपल्याला देतोय हे पुढच्या काळामध्ये मला ते पूर्ण करायचे, म्हणून ही काम करण्याची संधी आपल्याकडे मागतोय. आपण सर्वजण देणार आहे त्याबद्दल आपली खात्री आहे, परंतु मताधिक्य चांगल्या पद्धतीचं मिळावं यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे. आपण सर्वजण या सभेसाठी उपस्थित झाले आणि बराच काळ आता 10 वाजत आले, आपल्या सभेची वेळ संपत आलेली, पण एवढा वेळ आपण थांबून राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि माझे आपल्या गावामध्ये 2 दुःखद घटना घडल्या होत्या.